वीस मार्च दोन हजार तेवीस रोजी विधान भवन मुंबई येथे मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत महाराष्ट्र राज्यातील नगरपरिषद नगरपंचायतमधील कर्मचाऱ्यांच्या दीर्घकाळापासून असलेल्या प्रलंबित मागण्या अजूनही पूर्ण न झाल्याने महाराष्ट्रभर नगरपरिषदा व नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांचे ठिय्या आंदोलन. महाराष्ट्र राज्यातील नगरपरिषदा नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांच्या दीर्घकाळापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांवर मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी आपल्या अध्यक्षतेखाली दिनांक वीस तीन दोन हजार तेवीस रोजी विधान भवन मुंबई येथे घेतलेल्या बैठकीमध्ये झालेल्या चर्चेच्या वेळी सकारात्मक निर्णय घेतले होते. या निर्णयाची अंमलबजावणी करण्याकरिता गेले दोन वर्षे सातत्याने पत्रव्यवहार तसेच संबंधित प्रधान सचिव, आयुक्त तथा संचालक यांना प्रत्यक्ष भेटून चर्चा करूनही सदर पत्र या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी मार्गदर्शक सूचना बजा आदेश देऊनही सर्व प्रश्न प्रलंबित आहेत.
आपला महाराष्ट्र राज्य नगर परिषद नगरपंचायत संवर्ग कर्मचारी संवर्ग वतीने संघर्ष समितीच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्र राज्यात आज सहा ऑगस्ट रोजी उपोषणाची हाक दिलेली आहे. त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील नगर परिषदा, नगरपंचायती व नगरपालिका या मोठ्या क्षमतेने सर्व सफाई कर्मचारी यामध्ये सामील झालेले आहेत. सर्वप्रथम आमच्या एकूण अठरा मागण्या आहेत, ज्या दिनांक वीस तीन दोन हजार तेवीस रोजी माननीय मुख्यमंत्री तसेच प्रधान सचिव, नगरविकास सचिव, संचालक साहेब यांच्या जोडीला मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये आमच्या त्यांनी सर्व मागण्या मान्य केल्या होत्या. परंतु त्या मागण्या मान्य करून आज एक ते एक वर्ष चार महिन्याचा कालावधी उलटून सुद्धा आमच्या मागण्यांची अंमलबजावणी प्रशासनाकडनं कुठल्याही प्रकारची झालेली नाही. तर ती अंमलबजावणी व्हावी त्यासाठी आम्ही आज जे काही उप आंदोलन करतोय ते त्यासाठी करतोय.
राज्यातील नगरपरिषदा नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांमध्ये असंतोषाची लाट पसरली आहे. त्यामुळे आज सकाळपासून संपूर्ण महाराष्ट्रात नगरपरिषदा व नगरपंचायतीमधील कर्मचाऱ्यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रात असलेल्या नगरपरिषद व नगरपंचायती कार्यालयावर ठिय्या आंदोलन केले. राज्यातील नव्याने निर्माण झालेल्या नगरपंचायतीमधील पूर्वाश्रमीचे कर्मचाऱ्यांना विना अट सरसकट तातडीने नगरपंचायत सेवेत समावेश करून कायम कर्मचाऱ्यांना मिळणारे सर्व लाभ मिळावेत, तसेच त्यांची ग्रामपंचायतकालीन सेवा विचारात घेऊन सर्व कर्मचाऱ्यांना निवृत्त कर्मचाऱ्यांचे सर्व लाभ मिळावेत, या प्रमुख मागणीसह इतर सतरा मागण्या विना विलंब मान्य व्हाव्यात यासाठी आज आंदोलन घेण्यात आले.
कामगार एकजुटीचा समावेशन आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतो देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो देणार नाही? हम सब एक है, हम सब एक है.
हम सब.